Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
खैरी येथे फोर व्हीलर व मोटारसायकलचा भीषण अपघात, मोटारसायकल स्वार गंभीर जखमी. खैरी येथे फोर व्हीलर व मोटारसायकलचा भीषण अपघात, मोटारसायकल स्वार गंभीर जखमी. ही घटना दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान खैरीकडून चेतन कवडू माथनकर, राहणार बोरी बुद्रुक हे मोटारसायकल क्रमांक एम एच एकोणतीस ए जे एक्क्याऐंशी बासष्टने माढाळीकडे जात असताना माढाळीकडून येत असलेले अरविंद महादेव खोके, बोरी गाडेगाव हे फोर व्हीलर स्विफ्ट क्रमांक एम एच एकोणतीस बी पी चौदा सव्वीस गाडीने खैरीकडे येत असताना खैरी गावात फोर व्हीलर व मोटारसायकलची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने मोटारसायकल स्वार हा गंभीर जखमी झाला. सदर घटनेची माहिती वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे यांना मिळताच त्यांनी खैरी बीट जमादार अविनाश चिकराम व आकाश कुंदुसे यांना तातडीने घटनास्थळी पाठवून जखमीला उपचारासाठी सेवाग्राम येथे पाठवण्यात आले. सदर घटनेचा पंचनामा करून पुढील तपास खैरी बीट जमादार अविनाश चिकराम करीत आहेत. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.